Hi friends, Mahi fashion डिझायनरमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत सुंदर अशी भन्नाट अशी काटापासून बनवणारे आपण डिझाईन. ब्लाऊज असा काटाचा आणि सिंपल आहे, तर त्याचे जे काट आहेत त्याच्यापासून मी एक सुंदर डिझाईन बनवणार आहे. तर ही डिझाईन तुम्ही बघितल्याबरोबर तुम्हालाही आवडेल आणि तुम्हीही तुमच्या ब्लाऊजवर ट्राय करू शकता. तर व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनही क्लिक करा, जेणेकरून जे व्हिडिओ मी अपलोड करत असते त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील आणि तुम्ही कोणताच व्हिडिओ माझा मिस करणार नाही. चला तर मग आता वेळ न घेता आपण व्हिडिओला लगेच सुरू करूया. तर इथं बघा, ब्लाऊज मी अस्तरचा आहे, कटिंग करून घेतलेला आहे, काट काढून घेतलेले आहेत. याचपासून आपल्याला अशी खूप छान अशी डिझाईन बनवून घ्यायची आहे. तर इथं तुम्ही बघू शकता आपण हे आहे लेंथ ह्याची 12 इंचाची आहे कंबर ह्याची, आणि ह्याची उंची जी आहे ती 15.5 इंचाची आहे. शोल्डर इथं 2.25चा मी घेतलेला आहे आणि याचा गळा जो आहे तो 11 इंचाचा आहे. तर 11 इथं मार्किंग करू आणि आपण गळा इथं आखून घेऊ. आता ही जी मी डिझाईन करणार आहे ती ग्लास चौकोनीमध्ये करणार आहे. सिंपल असा गळा आहे, पण आपण ही डिझाईन केल्याच्या नंतर खूप छान असा गळा दिसतो हा, तुम्हाला नक्कीच आवडेल. ग्लास चौकोनी म्हटले अर्धा इंच आतमध्ये घेणार आहे. हे पहा, इथं गळा मी कट करून घेतलेला आहे. तर हे साईडला ठेवूया. इथं बरोबर डबल आपण हे कापड ठेवलेलं आहे. इथं छाट मारून घ्यायचे दोन्ही साईडला. त्यानंतर हा आपला काठ घ्यायचा आहे. काठ बरोबर आता व्यवस्थित इथं ठेवून घ्यायचा आहे, बरोबर आपल्याला बसतोय का काय तो. आणि त्याच्यानंतर आपल्याला इथं तो मधून कट करायचा आहे या पद्धतीने. सरळ बाजू आहे, बरोबर काट असा ठेवून बरोबर ह्या जॉईंट करून घ्यायचा आहे आता आपल्याला.
जॉईंट करून घेतल्यानंतर आपल्याला ही प्लेन करून घ्यायचं आहे. ह्याच्यावर तुम्ही प्रेस पण मारू शकता किंवा ह्याच्यावर अशी दाबटीप पण देऊ शकता. या पद्धतीने आता हे जे आहे साईडचे ते आता आपल्याला फोल्ड मारायचे इथं हे असे. हे पहा, या पद्धतीने आपलं फोल्ड मारून झालेले आणि हे पूर्ण साईडनी शिवून पण घेतलेले आहे. आता मेन आपला ब्लाऊज घ्यायचा आणि जिथं छाट मारले इथं आणि इथं इथं बरोबर असा ठेवून हा आपल्याला बरोबर जॉईन करून घ्यायचा आहे. याचं जे सेंटर आहे ते बरोबर इथं घ्यायचं आहे हे असं. हे पहा, आता हे टाचनच्या मदतीने हे आपल्याला बरोबर इथं लावून घ्यायचे आहे, जेणेकरून आपला कपडा सरकणार नाही. या पद्धतीने आता हे बरोबर आपल्याला हे शिवून घ्यायचे. या पद्धतीने शिवून घ्यायचे दोन्ही साईड.
हे अशा शिवून घ्यायच्या, पिना काढून घेऊ. हे पहा, आता आपण इथं शिवून घेतलेला आहे पूर्ण काठ. आता मेन जो आपला अस्तरचा कपडा आहे तो बरोबर असा इथं ठेवून घ्यायचा आहे. या पद्धतीने सेंटर बरोबर इथं आला पाहिजे. आणि त्याच्यानंतर आपल्याला इथं पिनांनी ते जोडून घ्यायचं आहे. असा या पद्धतीने जोडून घेतलाय आपण. आणि आता इथं आपल्याला शिवून घ्यायचंय. आता जसा आपला गळा आहे तसा शिवून घ्यायचा. यात तुम्ही कोणतेही गळे टाकू शकता, तुम्हाला जो आवडेल तो गळा ह्याच्यात घेऊ शकता. पूर्ण आपल्याला हा शिवून घ्यायचा आहे. हे पहा, आता शिवून घेतलाय. आता ह्या आपण कट करून घ्यायचा आहे. पिना काढून घेऊ. आणि इथं आपल्याला पलटी करायचं आहे, त्यामुळे इथं छाट द्यायचे. छाट देणं आवश्यक आहे, जेणेकरून आपलं गळा हा व्यवस्थित पलटी होतो. आता त्यानंतर आपल्याला इथं दुमड करून दापटी मारून घ्यायची.
हे पहा या पद्धतीने. आणि गळा पूर्ण आपल्याला असा पलटी करायचा आहे, हे असा पलटी करून आपल्याला ह्याच्यावर टीप मारून घ्यायची आहे. हे पहा, आपल्याला हा पूर्ण भाग शिवून घ्यायचा आहे. हे पहा, या पद्धतीने आपल्याला पूर्ण आपलं अस्तर हे जॉईन करून घ्यायचे. त्यानंतर हे अस्तर पूर्ण कट करून घ्यायचे, जे एक्स्ट्राचं कापड आहे ते कट करून घ्यायचे. हे बघा, अस्तर पूर्ण आपलं कट झालेलं आहे. आता परत इथं बरोबर हे मध्य काढून घ्यायचा, इथं एक छाट देऊन घ्यायचा. आपले टक्स पॉइंट आहे तो घ्यायचा आहे. या पद्धतीने हा पण हे बघा टक्स आपण मारून घेतलाय. आता आपल्याला इथं पट्टी लावायची आहे, दुमट पट्टी.
हे पहा, अशा पद्धतीने आपला काटापासून सिंपल आणि सोबर अशी डिझाईन तयार झालेली आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता किती छान डिझाईन झालेली आहे तयार. ह्याला कोणतीच आपण फिनिशिंग केलेली नाही किंवा एखादी लेस किंवा काही लावलेली नाही, तरी पण किती छान हा गळा दिसतोय. तुम्ही ह्याच्यात इथं लेस पण लावू शकता किंवा इथं साईडला पण गळ्याला लेस लावू शकता. पण अशी काटापासून सुंदर अशी डिझाईन मी तयार केलेली आहे. तर तुम्हाला आवडल्यास लाईक करा आणि जर काही कमेंट्स असतील, नवीन डिझाईन पाहिजेत असेल तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.